Kolhapur चे नेमके कोणते प्रश्न आहेत, ते कसे सोडवले जातील याची उत्तरं जनसुराज्य शक्ती पक्षाकडे आहेत. अनेक नव्या संकल्पना राबवण्यासाठी आणि Kolhapur शहरवासियांचं जीवन सुखकर करण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलं. Kolhapur आतील शिवाजी पेठेत झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठ आणि दहा मधील जनसुराज्य शक्ती रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज सायंकाळी शिवाजी पेठेतील उभा मारुती चौकात सभा झाली. या सभेला जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे, अशोकराव माने, उत्तम कांबळे, सोमनाथ घोडेराव, प्राध्यापक शहाजी कांबळे, उमेदवार रमेश खाडे, अनिल पाटील, स्वाती लिमकर, ऋतुजा म्हसवेकर, अक्षय जरग यांची उपस्थिती होती. फक्त प्रभागाचा विकास महत्त्वाचा नाही, तर शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या उद्देशानं जनसुराज्य शक्ती पक्षाकडून निवडणूक लढवत आहोत, असं अक्षय जरग आणि रमेश खाडे यांनी सांगितलं. Kolhapur शहरातील पेठांना ऐतिहासिक परंपरा आहे, पण या पेठांचा अपेक्षित विकास झाला का हा प्रश्न आहे. Kolhapur शहरातील क्रीडांगणं बकाल बनली आहेत. एकीकडं समुद्राखालून बोगदा काढून रेल्वे आणि रस्ते बनवले जात आहेत, पण गांधी मैदानातील पाण्याचा निचरा होऊ शकत नाही हे दुर्दैव आहे, असं आमदार विनय कोरे यांनी नमूद केलं. जनसुराज्य शक्ती पक्षानं जाहीर केलेल्या स्वराज्यनाम्यात शहराच्या विकासाचं रोल मॉडेल तयार केलंय. एक सुनियोजित शहर बनवण्याची आपली महत्वाकांक्षा आहे. कोल्हापूरकरांचं जीवन सुखकर करण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्या, कुणालाही तक्रार करायची वेळ येणार नाही, असं आमदार कोरे म्हणाले.